ओके. लहान मुलांना कशा पद्धतीने चांगलं वळण लावायचं पहा. आता ते आहे. याच्यामध्ये पहिलं आहे की ज्यावेळेस आपण लहान मुलांना एक चांगलं वळण लावतो त्यावेळेस एक महत्त्वाचं ते बालसंस्कार. काय करणं महत्त्वाचं? बालसंस्कार महत्त्वाचा असतो. आता बालसंस्कार म्हणजे काय, की ज्यावेळेस मुलगा वयाच्या पहिल्या वर्षापासून तर तिसऱ्या वर्षापर्यंत जो असतो त्याला म्हणतात बालसंस्कार. म्हणजे त्यांना स्वच्छताबद्दल कशा पद्धतीने सांगायचं, जे स्वच्छता राहणं, नीटनेटकेपणाने राहणं, चांगलं वागणं, काय खावं, काय खाऊ नये. लहान मुलगा काय करतो लहान असताना, ज्यावेळेस त्यांना खाण्याचं किंवा पिण्याचं हे भान नसते, काय खावं हे कळत नसते, काय प्यावं हे कळत नसते, त्यावेळेस लहान मुलावर एक बालसंस्कार टाकण्याची गरज ही त्यांच्या पालकांची किंवा आईंची असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आई हे एक माता, एक जननी, आत्मा, ईश्वर, हे बरेच काही त्यांना असे आपण नाम देऊ शकतो, नाव देऊ शकतो मित्र. तर आईपासून एक महत्त्वपूर्ण असं एक बालसंस्कार या ठिकाणी लहान आपल्या मुलावर कशा पद्धतीनं चांगलं वळण देता येईल आणि देऊ शकते. तर एक त्यांना एक लहानपणी जे पहिलं वर्ष आणि ते तिसरं वर्ष असते ते ते संस्काराचं असते. ते संस्कार नसून नुसतं एक बालसंस्कार असते. तर बालसंस्कार हा भाग वेगळा असतो आणि संस्काराचा भाग वेगळा असतो. कसं असते बालसंस्कारामध्ये, हे लहानपणी ज्यावेळेस आपण त्यांना त्यांच्या ज्यावेळेस आपण जे काही त्यांना सांगत असतो ते ऐकत असतात ते. आणि संस्कार म्हणजे आपण ज्यावेळेस त्यांच्यावर टाकणारे त्यांना जे ज्यावेळेस त्यांची बौद्धिक क्षमता चालना देतो कुठंतरी कुठंतरी ते संस्कार असतात. ज्यावेळेस बौद्धिक क्षमता चालना देत नाही ते एक आपण ज्या वेळेस सांगत असतो ते व्यक्ती ऐकत असते, म्हणजे त्याला बालसंस्कार म्हणत असतात ते. ओके. तर सर्वप्रथम आहे पहिले वयाचे 1 वय ते 3 वय, म्हणजे एक वयोगट ते 3 वयोगटापर्यंत त्या ठिकाणी बालसंस्कार त्यांना द्यावे, शिक्षणाची गोडी द्यावी. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं आहे शिक्षणामध्ये गोडी येण्यासाठी एकदम पहिल्या वेळेसच या ठिकाणी काही होऊ शकत नाही. त्यामुळे वय चौथ्या ते सहाव्या वर्षापर्यंत त्यांना एक शिक्षणाची गोडी द्यावी ज्यावेळेस ते अंगणवाडीमध्ये जात असतात त्यावेळेस. म्हणजे तिसऱ्या वर्षापर्यंत अंगणवाडीमध्ये घेत नाही, तर तिसऱ्या वर्षापासून अंगणवाडीमध्ये किंवा घेतल्यानंतर बालवाडीमध्ये त्यावेळेस शिक्षणाची गोडी त्यांना आवड निर्माण व्हावी असं काहीतरी आईने किंवा त्याच्या पप्पाने म्हणा, आईने किंवा बाबाने किंवा करावं. दुसरं आहे त्यांना एक लहान पुन्हा मुलांना चांगलं वळण देण्यासाठी त्यांना एक महत्त्वाचं प्रेमाने सांगणे. बरेच वेळेस वय त्याचं ज्यावेळेस 6 वर्ष ते 4 वर्ष ते 6 वर्ष होत असते त्यावेळेस त्यांना प्रेमाने सांगावं, कारण की ते फार जिद्दी किंवा हट्टी होतात मुले. का? कारण की त्यांचा थोडासा हावभाव म्हणा, स्वभाव म्हणा, हा खेळण्याचा असतो कुठेतरी. ते आपल्या घरच्यांना, आपल्या आईना किंवा वडिलांना एक जिद्द करतात, हट्ट करतात किंवा त्यावेळेस त्यांना काय खरं आहे, काय खोटं आहे हे त्यांना सांगावं. म्हणजे एक प्रेमाने त्यांना कुठेतरी लहान मुलांना एक वळण देण्यासाठी ते आपण करावं. तर नंतरच आहे एक त्यांना एक वेळ द्यावा. वेळ कधी द्यायचा असतो? ज्यावेळेस मुलगा 8 वर्षाचा किंवा 10 वर्षांचा होतो, म्हणजे 8 वर्ष 10 वर्ष म्हणजे 5वी मध्ये जात असतो. 5वी मध्ये गेल्यानंतर तो एक त्यांना एक लहान पणाचे एक गोष्ट सांगावी किंवा लहानपणी ज्यावेळेस आपण त्यांना चांगल्या गोष्टी किंवा वाईट गोष्टी सांगाव्यात, जेणेकरून त्यांना एक चांगली वळण लागावी त्यांना, हे आपला एक हेतू असतो. त्या हेतूने त्यांना एक चांगले आपण वळण लावू शकतो. तिसरा एक महत्त्वाचा पॉइंट आहे त्याच्यामध्ये अनुकरण. अनुकरण करण्यास सांगावे. अनुकरण म्हणजे काय हो? अनुकरण म्हणजे एक असं असतं की दुसऱ्या व्यक्तीने पाहून आपण स्वतः करणे किंवा करावं लावणे याला म्हणतात अनुकरण. उदाहरणामध्ये आपला मुलगा जर थोडासा वाईट वळणाला वागत असेल तर सांगावं की बाबा गं, ते शेजारचा जो मुलगा आहे तो कसा वागतो आणि आपण आहे ते कसे वागतो, ह्या दोघांमध्ये कुठेतरी थोडंसं आपल्याला तुलनात्मक सांगणं महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. कारण की कसं असते, एक अनुकरण एक महत्त्वाचं असतं. दुसरा मुलगा आपल्या दुसरा मुलगाची संगत, चांगली संगत पाहून तो आपला मुलगा करत असतो किंवा बाळ करत असते किंवा दुसऱ्या मुलाची वाईट संगत पाहून सुद्धा आपला मुलगा किंवा बाळ करत असतो. म्हणजे अनुकरण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं कसं होईल हे आपलं हे पाहणं महत्त्वाचं आहे ना किंवा बाबांना, लहान मुलांना तो लक्ष देणं महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्यावेळेस अनुकरण कधी होते, वयाच्या वयाच्या 12 वर्ष ते 10 वर्षामध्ये अनुकरण करावं. कारण की त्यावेळेस ते 7वी किंवा 8वी मध्ये राहतात ते आणि त्यावेळेस स्कॉलरशिप असेल, नवोदयसारखे विषय असतील किंवा त्यांना एक शिक्षणामध्ये ज्यावेळेस आवड निर्माण होते, गोडी निर्माण होते, त्यावेळेस अनुकरण करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरच आहे ज्यावेळेस तो मुलगा 10 वर्षांचा किंवा 12 वर्षाचा किंवा 14 वर्षाचा मुलगा आपलं बाळ होत असते, त्यावेळेस त्यांच्याशी एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे सत्य बोलावं. सत्य बोलणं, खरं बोलणं. कारण की त्यावेळेस त्यांची त्या मुलांची मानसिकता अशी राहते की त्यांना खरं काय आहे, खोटं काय संपूर्ण बाबी समजत असतात ते. आणि त्यावेळेस त्यांना फसवा-फसवी करू नये. त्यांच्याशी सत्य बोलावं. काय खरं आहे, काय खोटं आहे ह्या बाबी त्यांना सांगावं. आपण एक मित्रपणाची भावना धरून त्यांना सांगावं. त्यावेळेस त्यांना सत्य बोलावं, जेणेकरून आपल्या मुलावर चांगल्या पद्धतीने काय लागतील, चांगल्या पद्धतीने एक वळण लागेल, एक स्वभाव चांगला त्यांचा बदलू शकेल, हे पाहावं. नंतरचं त्यावेळेस आहे ज्यावेळेस एक महत्त्वाचं, अरे यार!